नमस्कार, Hindustaan चोवीस तास न्यूज मध्ये आपले स्वागत. मी आहे वर्षा सामंत. पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. दिवाळीच्या मंगलप्रसंगी कला सौंदर्याची बहार. पनवेलमध्ये भव्य रांगोळी प्रदर्शनाला पनवेलकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. V K seventy five सामाजिक मंडळ आणि रंगदीप क्रिएशन तर्फे भव्य रांगोळी प्रदर्शन. माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी दिली भेट. दिवाळीच्या मंगलमय आणि उत्साही वातावरणात पनवेलमधील कला आणि संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा व कलात्मक उपक्रम पार पडला. V K seventy five सामाजिक मंडळ पनवेल आणि रंगदीप क्रिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने पनवेल येथे एका भव्य रांगोळी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनाने पनवेलच्या सांस्कृतिक वैभवात मोलाची भर घातली. या प्रदर्शनात नवोदित कलाकारांनी आपली अप्रतिम आणि कलात्मक प्रतिभा रांगोळीच्या माध्यमातून साकारली होती. पारंपरिक डिझाईन्स पासून ते आधुनिक संकल्पनांपर्यंत अनेक विषयांवरील रांगोळ्या येथे प्रदर्शित करण्यात आल्या होत्या. कलाकारांच्या या अप्रतिम कलाकृतींनी हे प्रदर्शन अधिकच बहरले होते. या कला सौंदर्याच्या मेजवानीला पनवेलकरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पनवेलमधील कलाप्रेमींनी प्रदर्शनाची प्रशंसा करत कलाकारांना प्रोत्साहन दिले. विशेष म्हणजे पनवेलचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनीही या प्रदर्शनाला आवर्जून भेट दिली. त्यांनी प्रदर्शनातील प्रत्येक कलाकृतीची बारकाईने पाहणी केली. रांगोळी काढणाऱ्या नवोदित कलाकारांच्या मेहनत आणि प्रतिभेचे त्यांनी विशेष कौतुक केले. म्हात्रे यांनी कलाकारांना त्यांच्या भविष्यातील कला प्रवासासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. V K seventy five सामाजिक मंडळ आणि रंगदीप क्रिएशनच्या या स्तुत्य उपक्रमामुळे पनवेलमध्ये दिवाळीच्या निमित्ताने एक सकारात्मक आणि कलात्मक वातावरण तयार झाले आहे. यामुळे स्थानिक नवोदित कलाकारांना आपली कला सादर करण्यासाठी एक मोठे आणि महत्त्वाचे व्यासपीठ मिळाले आहे, ज्यामुळे त्यांच्या कलेला योग्य वाव मिळाला आहे. अशा उपक्रमांमुळे पनवेलची कला संस्कृती अधिक समृद्ध होण्यास मदत मिळेल, असे मत उपस्थित कलाप्रेमींनी व्यक्त केले.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.